कल्याण रोटरी क्लबतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्यात कल्याण परिसरातील गरजूंना कृत्रिम हात बसवण्याचे शिबिर आयोजित केले आहे. ही सर्व सेवा विनामूल्य आहे. अमेरिकेतील N N Meadows prosthetic hand फाउंडेशनने या हातांची निर्मिती केली आहे. जगभर त्याचे वितरण केले जाणार आहे. या उपक्रमाचे अध्यक्ष मदन शंकलेशा, संयोजक सुश्रुत वैद्य यांनी सांगितले, एल एन फोर असे या कृत्रिम हात लावण्याच्या उपक्रमाचे नाव आहे. हा कृत्रिम हात काढायला लावायला सुटसुटीत आहे. धातू आणि स्टेनलेस स्टीलचे भाग वापरून प्लास्टिकच्या सहाय्याने तो बनवला आहे. पाणी, धूळ, क्षार, उष्णता यांना दाद न देणारा हा हात साध्या पाण्यानेही साफ करता येतो. या हाताने अकरा ते बारा किलो वजन उचलता येते. या हाताची तीन बोटे फिक्स असून दोन बोटे हलणारी आहेत. या हाताने लिहिणे, सायकल, मोटारसायकल चालवणे, कार चालवणे, किरकोळ कामे करणे अशा प्रकारची कामे करता येतील, असेही त्यांनी सांगितले. Bureau report, India T V news.
कल्याणच्या आजूबाजूच्या भागामध्ये बऱ्यापैकी सामाजिक कार्य करत असते. मागच्या वर्षी आम्ही जयपूर फूट कॅम्प केला होता, त्यामध्ये दोनशे दहा पेशंटना आम्ही पाय दिले होते. यावर्षी आम्ही आम्हाला काही मागच्या वर्षी असे आढळलं होतं की काही पेशंटना हाताची सुद्धा गरज आहे आणि पुण्याच्या rotary club of Pune downtown या संस्थेशी आमचा संबंध आला. आम्हाला असं कळलं की त्यांच्याकडे असं काही एल एन फोर हे हात ते देत आहेत. आम्ही एका पुण्याच्या वर्तमानपत्रात त्याविषयी वाचलं. मग आम्ही काही रोटरियन त्यांना भेटायला गेलो आणि त्याच्याविषयी अधिक माहिती देण्यासाठी मी प्रदीप भाईंना विनंती करतो.
हाताला एल एन फोर हात असं संबोधलं जातं. एल एन फोर या हाताचं वैशिष्ट्य म्हणजे हा वजनाला अतिशय हलका, सुटसुटीत, फक्त चारशे ग्राम वजनाचा हात आहे. याला तीन बोटं स्थिर आहेत, फिक्स आहेत, दोन बोटं हलती आहेत. त्याच्यामध्ये काटा, चमचा, पेन, ब्रश इत्यादी वस्तू ग्रिप करता येतात, पिशवी, थैली, आणि हा हातासारखं काम करू शकतो. या हाताची निर्मिती अमेरिकेत करण्यात जरी असली तरी भारताच्या वातावरणाला अतिशय जुळवून घेणारा असा हात आहे. याच्यामध्ये हे जे प्लास्टिक कॉम्पोनंट्स आहेत आणि स्टील आणि ब्रासचे कॉम्पोनंट्स आहेत ते त्याच्यामध्ये धूळ किंवा उष्णतेला दाद न देणारे आहेत. साध्या ओल्या कपड्यांनी साफ केला की हा हात स्वच्छ होऊन जातो. आणि हाताचं फिनिश जर आपण पाहिलं तर इतर भारतातले जे अवेलेबल उपलब्ध जे हात आहेत त्या तुलनेने हा अतिशय सुपिरियर असा सुंदर हात आहे. याची निर्मिती एलन मेडोज प्रोस्थेटिक फाउंडेशन याच्यातर्फे होते. भारतामध्ये बँगलोरमध्ये हे हात येतात, तिकडून आपण आपल्याला जसे लागतील कॅम्पची गरज असेल त्याप्रमाणे आपण आणतो आणि वितर बसवण्याचं काम करतो, वितरित करतो.
तर आतापर्यंत किती लोकांना हात लावलेला आहे?
आतापर्यंत एकवीस कॅम्पमध्ये आम्ही हा प्रोजेक्ट प्रकल्प सुरू केल्यानंतर एकवीस कॅम्प केले आणि सोळाशे शहाऐंशी जणांना आज मितीपर्यंत हात बसवले. सोळाशे शहाऐंशी, वन सिक्स एट सिक्स.
आमच्याकडे रजिस्टर केलेला आहे आणि नुसत्या कल्याणमधून नाही तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक जिल्ह्यामधून आम्हाला रजिस्ट्रेशन आले आहेत. आणि नुसत्या राज्यातूनच नाही तर जम्मू आणि काश्मीर, हैदराबाद, झारखंड, बेंगलोर अशा ठिकाणाहून आम्हाला जवळपास पंचवीस एक रजिस्ट्रेशन आलेले आहेत. आणि अजून आमच्याकडे एक महिनाभर आहे, अजून एक शंभर एक रजिस्ट्रेशन वाढतील अशी अपेक्षा आहे. साधारणतः तीनशे सव्वा तीनशे लोक जर इथं आले तर त्यातून किती लोक सुटेबल आहेत, कारण हा हात आहे कोपराच्या खाली असेल त्या त्यांनाच फिट होतो, चार चार इंच असेल त्यांना फिट होतो.
चार इंच कोपऱ्याच्या खाली चार इंच.
त्याचप्रमाणे आम्ही अजून प्रयत्न करतो की कोपराच्या वरती पण आपल्याला काही सोल्युशन देता येतं आहे का. तर पुढच्या महिन्याच्या तेरा आणि चौदा तारखेला, बारा आणि तेरा तारखेला आम्ही इथं कॅम्प आयोजित केलेला आहे आणि नोव्हे पुढच्या महिन्या नोव्हेंबरला. आणि त्या त्यासाठी आम्हाला महावीर जैन संस्था यांनी यांचा आम्ही हे आमचे भागीदार आहेत त्या कार्यक्रमामध्ये आणि दरवर्षीप्रमाणे त्यांचंही आम्हाला यावेळेस चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. तर आमच्या चौघांचे फोन नंबर मी तुम्हाला सांगा nine double zero four two one nine six three zero या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता त्यांचा photo nine double zero four two one nine six three zero.